मित्रांनो, आयुष्यातील संकट, पैशाची अडचण, आरोग्याच्या समस्या किंवा कामात वारंवार येणारे अडथळे हे सर्व आपल्या कर्म, ग्रहदोष आणि व्रत नियमांच्या अभावामुळे वाढतात. पण हिंदू धर्मात एक असा चमत्कारी दिवस आहे ज्या दिवशी केलेले उपवास, प्रार्थना आणि उपाय त्वरित फलदायी ठरतात. तो म्हणजे संकष्टी चतुर्थी होय. या दिवशी गणरायाला प्रसन्न केलं तर आयुष्यातील प्रत्येक संकट दूर होतं. म्हणूनच संकष्टी चतुर्थीला संकटनाशक दिन असंही म्हणतात. पण फक्त उपवास करून थांबलात तर पुरेसं नाही. यामध्ये काही खास नियम आणि उपाय पाळणं आवश्यक आहे. ते योग्य रीतीने केले तर गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यातील दुःखाचे ढग दूर करून सुख, शांती आणि समृद्धीची किरणं नक्कीच पसरवतात. चला तर मग जाणून घेऊया संकष्टी चतुर्थी व्रताचे महत्त्वाचे नियम आणि प्रभावी उपाय, जे तुम्ही या चतुर्थीला करून बाप्पाची असीम कृपा मिळवू शकता. प्रथम पाहूयात व्रताचे नियम व पद्धत. सकाळची शुद्धता व उपवासाची सुरुवात. पहाटे उठून स्नान केल्यानंतर मन शांत ठेवून गणपतीसमोर प्रणाम करा. त्या दिवशी उपवास फळ आहारावर किंवा फक्त पाण्यावर ठेवावा. असं मानलं जातं की जेवणातील आसक्ती सोडली की संकट आपोआप हलकी होतात. देवघर व पूजास्थानची स्वच्छता. देवघर व पूजास्थानची स्वच्छता. देवघर किंवा पूजास्थान नीट धुवून गंध, फुलं टाकून स्वच्छ करावं. एकेकाळी आपले आजी आजोबा तांदळाचा चौकोन काढून त्यावर गणपतीची मूर्ती ठेवायचे. यामागे अर्थ असा, तांदूळ म्हणजे समृद्धी आणि चौकोन म्हणजे स्थैर्य. गणपतीला या चौकटीवर बसवलं की घरात सुख, समाधान स्थिर होतं. पूजा साहित्याची तयारी. दुर्वा 21 किंवा 108 पाने घ्या. मोदक, तुपाचा दिवा, धूप, फुलं, पंचामृत ही वस्तू आवश्यक आहेत. म्हणतात दुर्वेशिवाय गणपतीची पूजा अपूर्ण राहते, कारण दुर्वा म्हणजे शीतलता व आयुष्याचं रक्षण.
मंत्रजप व आरती. पूजेत बसल्यानंतर ओम गण गणपतये नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. प्रत्येक जपासोबत तुमचं संकट एक एक करून हलकं होतं. नंतर गणपतीची आरती करून मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा. व्रत कथा श्रवण. प्राचीन काळापासून संकष्टी चतुर्थीची कथा सांगण्याची प्रथा आहे. कथा सांगितल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय व्रत अपूर्ण राहते. या कथेतून आपल्याला शिकवण मिळते. श्रद्धा आणि संयम ठेवल्यास कोणतीही अडचण नाहीशी होते. चंद्रदर्शनाचा महिमा. संध्याकाळी चंद्र उगवल्यावर त्याला दूध, पाणी, तांदूळ आणि फुलांनी अर्घ्य द्यावे. यामागील रहस्य असं, चंद्र म्हणजे शांती आणि स्थिरता. गणपती बाप्पाच्या आशीर्वादासह चंद्राला अर्घ्य दिलं की मनातील अस्थिरता दूर होते. उपवास सोडण्याची पद्धत. चंद्रदर्शनानंतर गणपतीची अंतिम आरती करून प्रसाद, मोदक किंवा फळे घेऊन उपवास सोडावा. उपवास सोडताना प्रार्थना करा, हे बाप्पा, माझं संकट दूर कर, माझं जीवन सुख शांतीने भरून टाक. या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार पूर्णपणे टाळावा, कारण हा दिवस फक्त शुद्धतेसाठी आहे. फक्त उपवास करूनही नव्हे, तर मन आणि विचार शुद्ध ठेवणं हाच खराखुरा व्रताचा हेतू आहे. आता पाहूयात संकष्टी चतुर्थी उपाय आणि त्याचे फायदे. दुर्वा अर्पण करणे. गणपती बाप्पाला 21 दुर्वांचा शेंडा अर्पण करणे फार महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक दुर्वा अर्पण करताना मनात ओम गण गणपतये नमः असा जप केल्याने घरातील वाद, राग आणि अस्थिरता शांत होते. यामुळे शत्रू शांत होतात, कर्जमुक्तीचा मार्ग खुला होतो. मोदकाचा नैवेद्य. गणपतीचे आवडते मोदक व्रतींनी तयार करून अर्पण करावे. मोदक हा आनंद, समृद्धी आणि पूर्णतेचं प्रतीक आहे. यामुळे घरात सुख समृद्धी येते, कुटुंबात एकोपा वाढतो.
लाल फुलांचा उपयोग. संध्याकाळी गणपतीला लाल फुलं अर्पण करा. लाल रंग हा शक्ती, उत्साह आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. यामुळे मानसिक नकारात्मकता नष्ट होते, आत्मविश्वास वाढतो. चंद्राला अर्घदान. चतुर्थीच्या दिवशी उपवासानंतर रात्री दूध, साखर आणि पाण्याचं अर्घ चंद्राला द्या. हे अर्घ मनातील चंचलता शांत करतं. यामुळे मानसिक तणाव दूर होतो, करिअर आणि नातेसंबंध सुधारतात. मंत्र जप करणे. ओम वक्रतुंडाय हुम किंवा ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. सतत जप केल्याने मनाची एकाग्रता वाढते. यामुळे अडलेली कामे मार्गी लागतात, नशीब उजळतं. गणेश अथर्वशीर्ष पाठ. संध्याकाळी दीप लावून अथर्वशीर्ष वाचन करा. हे वाचन नुसतं आध्यात्मिक नाही, तर मानसिक शक्ती देणारं आहे. यामुळे करिअरमध्ये प्रगती, मुलांच्या अभ्यासात यश आणि घरात शांती लाभते. अन्नदान. या दिवशी गरिबांना अन्नदान करणं फार महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत आणि अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. यामुळे घरातील अडचणी, संकट कमी होतात आणि पुण्य वाढतं. विद्यार्थ्यांना दान. लहान मुलांना पुस्तके, पेन्सिल किंवा वही द्या. हा उपाय गणपतीच्या बुद्धिप्रदायक ह्या स्वरूपाशी जोडलेला आहे. यामुळे बुद्धी, विवेक आणि घरात ज्ञानप्रकाश वाढतो. उंबरठ्यावर दिवा. संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर तुपाचा दिवा लावावा. उंबरठा हा घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथून ऊर्जा घरात प्रवेश करते. यामुळे दरिद्र नष्ट होतं, लक्ष्मीचा वास वाढतो. नारळ अर्पण. गणेश मंदिरात नारळ फोडून अर्पण करा. नारळ म्हणजे अहंकाराचा त्याग आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक. यामुळे जुने अडथळे दूर होतात, नवीन संधी उपलब्ध होतात. संकष्टी चतुर्थी ही फक्त उपवासाची किंवा पूजा करण्याची गोष्ट नाही, तर मन, श्रद्धा आणि कृती यांचा संगम आहे. ज्याने श्रद्धेने हे उपाय केले त्याच्या आयुष्यात अडथळे नाहीसे होतात, पैसा, समृद्धी वाढते आणि बाप्पाची कायम कृपा राहते.